ब्रिटिशकालीन रहस्य उलगडले. सीएसएमटी स्थानकात सापडली जमिनीखालील तिजोरी. ब्रिटिशांनी अनेक वर्ष आपल्यावर राज्य केलं. या काळात त्यांनी अनेक अशा पायाभूत सुविधा उभारल्या ज्याचा वापर आज देखील आपण करतो आहोत. त्यापैकीच एक म्हणजे मध्य रेल्वे आणि तिचे मुख्यालय असलेली छत्रपती शिवाजी महाराज बिल्डिंग. युनेस्कोने जागतिक वारसा म्हणून घोषित केलेली ही इमारत वास्तुकलेचा अद्भुत नमुना आहे. फ्रेडरिक विल्यम्स स्टीव्हन्स यांनी ब्रिटिशांसाठी उभारलेली ही इमारत आजतागायत रहस्यमय आहे. 1888 साली या इमारतीचं काम पूर्ण झालं, मात्र अजूनही या इमारतीची सर्व रहस्य बाहेर आलेली नाहीत. या सीएसएमटी स्टेशन इमारतीच्या खाली म्हणजेच आधीच्या व्हिक्टोरिया टर्मिनस या इमारतीच्या खाली साधारण 25 ते 30 फूट जमिनीखाली असलेले एक भुयार शोधलं आहे. या भुयाराच्या शेवटी आम्हाला एक अशी खोली सापडली. या खोलीचा वापर त्या काळी पैसे ठेवण्यासाठी करण्यात यायचा. यावेळी मध्य रेल्वेला ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वे म्हटलं जायचं. याच रेल्वेचे सर्व पैसे जमिनीखाली असलेल्या खोलीत सुरक्षित ठेवले जायचे. नंतर ते रिझर्व्ह बँकेत नेले जायचे. 1970च्या दशकापासून या खोलीचा वापर कमी कमी होत गेला आणि सन 2002मध्ये शेवटचा वापर करण्यात आला. Bureau report, SBN Marathi, Mumbai.